आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, नवी मुंबई पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीस आदर्श उत्तर तालिका. मित्रांनो बघा, कालच पेपर झाला आणि उत्तर तालिका लागलेली आहे. तर सर्वात मोठी लेखी परीक्षेसंदर्भात मोठी खुशखबर आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे थोडा आपण या व्हिडिओला अनस्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं आता मित्रांनो, आदर्श उत्तर तालिका मॉडेल Answer Key नवी मुंबई पोलीस घटकातील पोलीस शिपाई सन दोन हजार बावीस तेवीसमधील शंभर गुणांची लेखी परीक्षा दिनांक सात सात रोजी आवरली होती, आटोपली होती बघा मित्रांनो. आणि सकाळी दहा ते साडेदहा अकरा वाजता या कालावधीत सिडको एक्झिबिशन सेंटर वाशी नवी मुंबई येथे घेण्यात आली होती. सदर लेखी परीक्षेचे आदर्श उत्तर तालिका तर डब्ल्यू डब्ल्यू नवी मुंबई गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर देण्यात येत आहेत. तर आदर्श उत्तर तालिकेस मॉडेल Answer Key उमेदवारांची काही हरकत असल्यास त्यांनी उद्या दिनांक आठ सात बघा आठ सात रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत तुम्हाला तिथं या कार्यालयावर ईमेल करायचा आहे, म्हणजे आज दहा वाजेपर्यंत मित्रांनो. ठीक आहे. आणि ऑनलाईन जी तक्रार नोंदवून उमेदवारांचे पूर्ण नाव, चेस क्रमांक इत्यादी तपशील बंधनकारक आहे. संजय कुमार, उप पोलीस मुख्यालय, मुंबई. तर बघू शकता. तर मित्रांनो इथं बघू शकता तुमचे जे Answer Key आहे ए बी सी डी असे चार ग्रुप असतात मित्रांनो. A B C D wise तुमचा जो पेपर सेट आहे त्यानुसार तुमचे Answer Key चेक करून घ्या. ठीक आहे. तर बघू शकता हे ए उत्तर तालिका कोड आहेत. तर मित्रांनो बघू शकता, तर संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. बी सेट बघू शकता. जर तुमचे जे Answer Key असेल त्यानुसार तुम्ही आपली उत्तर तालिका संपूर्ण चेक करून घ्या मित्रांनो. आपले किती आन्सर बरोबर आलेले आहे, किती चूक झालेले आहेत. आणि ज्या विद्यार्थी मित्रांना मार्क्स कमी मिळाले आहे तर त्यांनी नाराज पण होऊ नका. लगेच पुढे अजून नऊ हजार पदांची भरती येणार आहे मित्रांनो, त्यामुळे तयारी चालूच ठेवा, प्रॅक्टिस चालूच ठेवा. ठीक आहे. तर मित्रांनो एकाच मित्रांनो तुम्हाला सांगतो, एकाच वर्षामध्ये कोणी काही पोलीस होत नाही मित्रांनो. त्यासाठी भरपूर मेहनत लागते आणि भरपूर ग्राउंड अभ्यास, ग्राउंड सर्व गोष्टी लागतात मित्रांनो. त्यामुळे ज्यांना पण जास्त मार्क्स पडले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचं खूप खूप स्वागत की त्यांना नवी मुंबई पोलीस भरतीमध्ये त्यांचं सिलेक्शन होणार आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं कट ऑफ कशा पद्धतीने लागू शकतो आणि यावेळेस कट ऑफ खूप कमी लागणार आहे मित्रांनो, कारण की ग्राउंड पण कमी भरपूर मुलांचा आहे आणि यावर्षी मित्रांनो एकच फॉर्म असल्यामुळे कट ऑफ कमी जाणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने उमेदवारांनी मार्क्स पाडलेले आहेत आणि उत्तर तालिका क्रमांक इथं A B C D wise. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर पोलीस भरती भरती संदर्भात नवनवीन अपडेट ही माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.